आता लागलाय चष्मा लागला, लागला, तुला लागला, चार जणांना चष्मा लागलाय. की नाही? चष्मा चांगला आहे की नाही आहे? चष्मा चांगला असतो का? सांग, चांगला असतो का? नाही. चष्मा कशासाठी लावायचा? ज्याला कमी दिसतं त्याला चष्मा असतो, बरोबर आहे? कमी दिसलं पाहिजे का जास्त दिसलं पाहिजे? जास्त दिसलं पाहिजे. मग ज्याला कमी दिसतं त्यांनी चष्मा लावायचा, ज्याला नाही दिसत, <clears throat> ज्याला जास्त दिसतं त्याला चष्मा नाही. मग चष्मा लागला नाही पाहिजे की नाही? चष्मा नको ना आपल्याला. मग चष्मा नाही लागायचा त्यासाठी काय काय केलं पाहिजे? काय करशील तू चष्मा नाही लागायला? सांग बरं, सांग पहिले. चष्मा लागून हा काय मोबाईल नाही बघायचा, बरोबर आहे. मोबाईल बघितल्यावर चष्मा लागतो. अजून काय करायला पाहिजे?
टीव्ही नाही बघायची.
हा, टीव्ही पण नाही बघायचा, मग चष्मा नाही लागत. अजून?
पाणी आणि हेल्दी फूड खायला पाहिजे.
हा हा करेक्ट करेक्ट.
काय म्हटली अवनी?
सगळे फ्रुट्स खायला पाहिजे, बरोबर आहे. अजून काय खायला पाहिजे?
व्हेजिटेबल.
राईट. अजून
बाहेरचं जेवण नाही खायला पाहिजे.
काय नाही खायला पाहिजे? बाहेरचं फूड नाही पाहिजे. करेक्ट, बाहेरचं फूड नाही खायला पाहिजे. अजून काय खायला पाहिजे? भाज्या खाव्या लागतील, करेक्ट. अजून काय केलं पाहिजे? चष्मा लागू नये म्हणून अजून काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्वाचं काय आहे?
मोबाईल नाही बघायचा.
मोबाईल नाही बघायचं, बरोबर आहे. अजून महत्वाचं काय आहे? सगळ्यांनी बाहेर खेळलं पाहिजे. रोज संध्याकाळी सगळ्यांनी बाहेर जाऊन खेळलं पाहिजे, तर मग चष्मा नाही लागत. बाहेर जाऊन नाही खेळलं, सारखं घरी बसलं, मोबाईल बघितला, टीव्ही पाहिला, वाचन केलं, जवळ बघितलं की चष्मा लागतो. त्यामुळे प्रत्येकाने कमीत कमी एक तास संध्याकाळी बाहेर खेळलं पाहिजे, मग चष्मा लागत नाही. सगळ्यांनी सांगायचं आपल्या आपल्या आईबाबांना की मला एक तास बाहेर खेळायला न्यायचं, कळालं का? मग जे बाहेर खेळेल त्याला चष्मा लागणार नाही, जो बाहेर खेळणार नाही त्याला चष्मा लागणार. मग कोणती कोणती भाजी खायला पाहिजे चष्मा लागू नये म्हणून?
पालक,
पालक, करेक्ट. अजून?
मेथी,
भेंडी. अजून?
मेथी,
मेथी, हा करेक्ट. सगळ्या ग्रीन व्हेजिटेबल्स जेवढ्या ग्रीन आहेत तेवढ्या सगळ्या खाल्ल्या पाहिजे. अजून गाजर खाल्लं पाहिजे. काय?
गाजर,
गाजर. अजून काय खाल्लं पाहिजे? हा, टरबूज.
टरबूज,
अच्छा, अजून?
नारळ पाणी पिलं पाहिजे.
नारळ पाणी पिलं पाहिजे, बरं. अजून काय खाल्लं? बदाम खाल्ला पाहिजे, करेक्ट. बदाम खाल्ला पाहिजे, शेंगदाणे खाल्ले पाहिजेत, सगळ्या प्रकारच्या मटकी खाल्ली पाहिजे, दूध पिलं पाहिजे. आता करेक्ट सगळं सांगितलं तुम्ही. हे सगळं जर खाल्लं तर चष्मा लागणार नाही. जो खाणार नाही त्याला, इकडे बघ सरणी, जो खाणार नाही त्याला चष्मा लागतो.
लागणार आहे.
जो दूध पिणार नाही, जो बदाम खाणार नाही, जो शेंगदाणे खाणार नाही, जो हिरव्या भाज्या खाणार नाही, जो व्हेजिटेबल्स खाणार नाही, फ्रुट्स खाणार नाही, त्याला चष्मा लागतो. जो मोबाईल बघेल त्याला चष्मा लागतो. जो टी व्ही बघेल त्याला चष्मा लागतो. हे कुणी करायचं आजपासून नाही, कळालं का? मग चष्मा लागणार नाही. ज्याला चष्मा आहे त्यांनी जरी हे केलं तरी त्याचा चष्मा निघून जाईल. काय रे त्या उद्यापासून करायचं नाही, मोबाईल घ्यायचा नाही बाबांचा आईचा, मग चष्मा निघून जाईल. पण जोपर्यंत निघून जात नाही तोपर्यंत चष्मा घालायचा. करेक्ट? आता सगळ्यांना एक असं एक हे देतो मी, ते सगळ्यांना घरी द्यायचं सगळ्यांनी, आणि आईबाबांना वाचायला लावायचं आणि परत एकदा तुम्हाला समजून सांगायला लावायचं. काय? ओके.
आलं लक्षात?
आता एवढं छान ऐकल्याबद्दल आता तुम्हाला काय द्यायचं?
सरांनी काय सांगितलं ते?
Ice cream.
हा, आईस्क्रीम द्या आता सगळ्यांना आईस्क्रीम. हा.